नमस्कार, मी मृणाल. Mrunal Recipes मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असे जिंजर गार्लिक सुप. पावसाळी थंड वातावरणात हे सूप पिण्याची काही औरच मजा. चला तर सूप बनवायला सुरुवात करूया. मी इथे दोन जणांसाठी सूप बनवत आहे. त्यासाठी एक इंच आलं, चार ते पाच मोठ्या लसणाच्या पाकळ्या, दोन ते तीन फरसबी, अर्धा गाजर, थोडा कोबी, कोथिंबिरीच्या काड्या व कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तेल घालून त्यात चिरलेलं आलं व लसूण अर्धा मिनिट परतवून घेऊ. आता ह्यात कोथिंबिरीच्या काड्या आणि चिरलेल्या सर्व भाज्या ॲड करून मिनिटभर परतवू. आता सहाशे एम एल गरम पाणी ॲड करून झाकण लावून सात ते आठ मिनटं उकळून घेऊ. सूपला दाटसरपणा यावा ह्यासाठी एक चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी ॲड करून तयार केलेली स्लरी ॲड करून मिक्स करूया. चवीनुसार मीठ, पाव चमचा काळी मिरी पावडर व चिरलेली कोथिंबीर घालूया. मस्त असे गरमागरम सूप तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.